नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे खूपच झणझणीत आणि स्वादिष्ट अशी लाल मसूरची डाळ आणि सोबतच घावणे. ही डाळ अगदी अंडा भुर्जीसारखी लागते, व्हेज अंडा भुर्जी, एकदम भन्नाट चवीची. तर चला मग सुरुवात करूया. सुरुवातीला कढईत 2 चमचे तेल गरम करायचं. आता त्यात 4 बारीक चिरलेले कांदे घालून गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचे. कांदे थोडेसे परतले की त्यात चिरलेले 2 टोमॅटो आणि चवीनुसार मीठ घालायचं. हां, मीठ जरा बेतानेच घाला हां, कारण की दिसतानाही आत्ता जास्त असतं पण नंतर कमी होतं, त्यामुळे याचा अंदाज घेऊनच मीठ टाका. सगळं व्यवस्थित मिक्स करून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवू द्यायचा. आता त्यात थोडी हळद घालून मिक्स करा आणि झाकण ठेवून थोडं परतवून घ्या. मसाला शिजला की त्यात 2 चमचे घरगुती तिखट किंवा तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही घालू शकता आणि घरगुती गरम मसाला, हा माझ्या मम्मीने बनवलेला मसाला आहे. हे सगळं घालून एकत्र छान असं तेल सुटेपर्यंत परतवायचं. जेव्हा तुम्ही भाजीला तेल सुटेपर्यंत परतवता त्याची चव अगदी छान येते. आता मी घेतली आहे लाल मसूरची डाळ. ही डाळ मी आधी धुवून 10 मिनटं पाण्यात ठेवली होती भिजत. त्यानंतर पाणी गाळून मी या भाजीमध्ये टाकलेली आहे. ती आता कढईत घालून सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. झाकण ठेवून 2 सेकंद वाफ घेऊन द्यायची. नंतर थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि डाळ पूर्णपर्यंत शिजेपर्यंत झाकण ठेवायचं. त्याला वाफेवर छान अशी शिजवायचं. डाळ शिजली की तेल वर येतं, म्हणजे समजायचं आपली डाळ शिजलेली आहे. अगदी छान सुगंध येतो. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि तयार झाली झणझणीत मसूर डाळ. ही डाळ अगदी अंडा भुर्जीसारखी लागते हां, एकदा नक्की करून बघा. चला आता बनवूया गरम आणि कुरकुरीत घावणे. सुरुवातीला एका भांड्यात 1 कप तांदळाचं पीठ आणि त्यात पाणी आणि चवीनुसार मीठ घालून पातळ बॅटर तयार केलं आहे. आता तवा गरम करून त्यावर थोडेसे तेल लावा आणि तयार केलेलं बॅटर तव्यावर ओता. दोन्ही बाजूने शिजवून घ्या. बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम नरम असं गरम गरम घावण तयार होईल. गरम गरम मसूरची डाळ सोबत घावणे सर्व करा आणि या घरगुती चवीचा आस्वाद घ्या. तर अशी तयार झाली आपली झणझणीत लाल मसूर डाळ आणि घावणे. एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या बहिणीला, आईला, मम्मीला सगळ्यांना शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.